बेजबाबदार कृषी मंत्र्यांची सरकारमधून तत्काळ हकालपट्टी करावी. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांच्या वागणुकीवर आणि वादग्रस्त वक्तव्यावर चर्चा करण्यातच विरोधक आणि जनतेचा वेळ जात आहे. कर्जमाफीचा चिकार शब्द सुद्धा काढलेला नाही. राज्यातील शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी ज्या कृषी मंत्र्यांवर दिली आहे, त्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलण्याऐवजी सोलटायर खेळत होतो, रमी खेळत नाही असे बेताल वक्तव्य करतात. ही चांगली बाब नाही. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची गरज आहे. वर्गवारी न करता सरसकट कर्जमाफी करावी, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी एकवीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास दिली आहे.
नाही, विरोधकांनी फक्त यांच्या वागणुकीवर आणि यांच्या रमी खेळण्यावर आणि ते म्हणे रमी नाही सोलटायर खेळत होतो याच विषयावर विरोधकांनी चर्चा करावी, याच विषयावर आक्रमक व्हावा आणि राज्यातील जनतेने सुद्धा याच विषयाकडे गुंतून राहावं अशा प्रकारचं या सरकारचा सगळा खेळखंडोबा सुरू आहे. तुमच्या वागणुकीवर आणि तुमच्या वादग्रस्त वागण्यावर फक्त शिष्टाचारी वागणूक कशी असावी यावरच विरोधकांचा आणि राज्याच्या जनतेचा वेळ चालला आहे. यावरती थोडी लाज यांनी वाटू द्यावी. आणि हे स्वतःच बोलले होते की कर्जमाफी आम्ही करणार आहोत, त्या कर्जमाफीचा चिकार शब्दसुद्धा काढला नाही आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी ज्या कृषी मंत्र्यांवर दिली आहे ते कृषी मंत्री कर्जमाफीवर चर्चा करण्याऐवजी कृषी कृषीच्या विम्यावरती चर्चा करण्याऐवजी त्या ठिकाणी सोलटायर खेळत होतो, रमी खेळत नव्हतो अशा प्रकारचे बेताल आणि निर्लज्ज असे स्टेटमेंट्स करतात, असे विधान करतात. हे खरोखर चांगली बाब नाही आहे. आणि दुसरे जे मंत्री आहेत ते म्हणतात की आम्ही कर्जमाफीसाठी निकष बनवणं सुरू आहे, त्याच्यावर विचार करणं सुरू आहे, जे फोर व्हीलरवाले आहेत त्यांना कर्जमाफी नको, वर्गवारी करणं सुरू आहे. सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना राज्यातल्या कर्जमाफीची गरज आहे आणि ही खूप जास्त वेळ जी आहे शेतकऱ्यांची क्रुशियल वेळ येऊन ठेपलेली आहे. आता पिकांवर खर्च करण्याची वेळ आहे आणि शेतकऱ्यांच्या हाती पैसा नाही. नव्यानं कर्ज मिळावं यासाठी तात्काळ कर्जमाफी शेतक शेतकऱ्यांची ज्यावेळेस सरकारने करण्याची गरज आहे त्यावेळेस सरकारातले कृषी मंत्री जे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करतायत ते रमी आणि सोलटायर खेळण्यात व्यस्त आहे आणि दुसरे मंत्री हे शेतकऱ्यांची वर्गवारी करण्यात व्यस्त आहेत. ते म्हणतात की फोर व्हीलरवाला शेतकरी नको, म्हणजे मुळात समृद्ध शेतकरी हा महाराष्ट्रातला असावा हे यांचं मत नाही. समृद्धी शेतकऱ्यांची हे पाहू शकत नाही. अरे काही शेतकऱ्यांच्या लेकरांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून काही प्रॉपर्टी विकली, इस्टेट विकली, जमिनी गेल्या, धरणात गेल्या, कुठे गेल्या, वेगवेगळ्या ठिकाणाहून पैसा आला, त्यांनी हौस फिटवण्यासाठी दोन चार गाड्या घेतल्या असतील किंवा काही शेतकऱ्यांचे मुलं त्या गाड्या घेतात आणि त्याच्यावरती जोडधंदा म्हणून व्यवसाय करतात. मग त्यांना तुम्ही कर्जमाफी देणार नाही का? त्यांच्या पिकाचं नुकसान झालं नाही का? त्यांच्या झालेल्या नुकसानीचं काय? आणि कर्जमाफी ही मुळात आपण जे शेतकऱ्यांसाठी शेतकरी विरोधी धोरणं राबवतो त्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची वेळ येते, न की आपण कर्जमाफी देतो म्हणजे उपकार करतो. म्हणून शेतकरी गरीब आहे, अशिक्षित आहे की शिक्षित आहे की तो पैसेवाला आहे, ही वर्गवारी करण्याचा अधिकार शासनाला नाही, कारण शासनाच्या धोरणामुळं होत असलेल्या नुकसानामुळं जो शेतकरी बुडतोय त्यामुळं आपण कर्जमाफी देतोय. कर्जमाफी देता म्हणजे उपकारी आव आणता किंवा खिशातून देता असं बावनकुळे साहेब तुम्ही करू नका. आणि कृषी मंत्र्यांनी जबाबदारीने वागणं अपेक्षित होतं. असा बेजबाबदार कृषी मंत्री तात्काळ या सरकारमधून त्याची हकालपट्टी करायला पाहिजे.